हाय फ्रेंड, मी बनवणार आहे सोयाबीन बिर्याणी. त्यासाठी मी ही सोयाबीन घेतले, हे पाच कांदे घेतलेले आहेत, पाच सहा आलं लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर, तांदूळ अर्धा किलो आहेत, हे मसाला, पत्ता, शहाजिरे, दालचिनी. आणि मी आता यात तांदूळ भिजू घालणार आहे अर्धा तासासाठी. बघू शकता, मी तांदूळ टाकून घेणार आहे, अर्धा किलो आहे. मी यात आता पाणी टाकून घेणार आहे आणि अर्धा तास भिजून घेणार आहे. बासमती तांदूळ आहेत. आता मी सोयाबीन घेतलेलं आहे, मी यात गरम पाणी टाकून घेणार आहे. हे आपल्याला आता गरम पाणी टाकल्यास भिजून भिजन म्हणून आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत भिजवण्यासाठी. मी हे चमच्याने मिक्स करून असं भिजवणार आहे. आता मी कांदा उभा आकाराचा चिरून घेणार आहे, उभ्या आकाराचा. मी सर्व कांदा असं उभ्या आकाराचा चिरून घेणार आहे, बघू शकता पातळ पातळ. आता मी सर्व हे चार पाच कांदे चिरून घेणार आहे आणि टमाटे दोन चिरून घेणार आहे असेच उभ्या आकाराचे, बघू शकता. मी कांदा आणि टोमॅटो उभ्या आकाराचे कट करून घेतलेले आहेत. हे आता आपण असं पिळून घेणार आहोत सगळं, अशा प्रकारे पाणी काढून घेणार आहोत यातलं. मी यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. यात मी काही मसाले टाकणार आहे. मी यात दही आहे, ही दह्यामध्ये हे अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाला, हे बिर्याणी मसाला आणलेला आहे आपण, हे टाकणार आहोत सुहानाचा बिर्याणी मसाला. मी यात ही बिर्याणी मसाला टाकणार आहे, बघू शकता. अर्धा टाकलेला आहे, अर्धा नंतर टाकूयात. हे मिक्स करून घेणार आहे.
यात मी लाल मिर्च पावडर, यात थोडीशी हळद, सर्व मिक्स करून घेणार आहे. यात थोडीशी कोथिंबीर. आता मी हे मिक्स करते. हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी यात हे सोयाबीन भिजवलेलं आहे, यात मिक्स करून घेणार आहे पूर्ण. मिक्स करून घेतलेलं आहे. आपण पाच ते दहा मिनिट असंच ठेवणार आहोत झाकून. आता आपल्या तांदूळाला अर्धा तास झालेला आहे. मी आता हे स्वच्छ धुवून आता थोडासा अर्धकच्चा शिजून घेणार आहे. मी तांदूळ स्वच्छ घेऊन धुवून घेतलेले आहे स्वच्छ पाण्याने दोनदा. मी इथं पातेलं ठेवलेलं आहे. आपल्याला आता हे तांदूळ टाकायचे आहे. अगोदर आपण पाण्यात घेतलेलं आहे मी शहाजिरे, विलायची, दालचिनी, तेजपत्ता आणि लवंग. आता हे मी या गरम पाण्यात टाकणार आहे. टाकून घ्यायचं गरम पाण्यात. मी आता यात तांदूळ टाकून घेणार आहे. अर्ध कच्चा आपण शिजवून घेणार आहोत तांदूळ, त्यासाठी मी तांदूळ टाकणार आहे. सर्व तांदूळ टाकणार आहे. अर्ध कच्चे मी शिजवून घेणार आहे. बघू शकता मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत. आता हलवून घ्यायचं, बुडाला चिटकू नये म्हणून आपण अधूनमधून हलवून घेणार आहोत. आता बघूयात आपल्या अर्ध कच्चे तांदूळ शिजल्यानंतर. बघू शकता आपल्या तांदूळाला अशा प्रकारे उकळी आलेली आहे. आपण शिजून घेऊयात पाच मिनिट. थोडंसं वरून तेल टाकूयात म्हणजे आपले तांदूळ एकमेकांना चिकटणार नाही. खुल्ला होईल भात, खुल्ला होईल भात आपला. आता मी याची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. बघू शकता मी कढई ठेवलेली आहे. त्या अगोदर मी अर्धा कांदा तळून घेणार आहे कढईमध्ये. आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते गरम झालेलं आहे. आता मी ता कांदा तळून घेणार आहे. अर्धा कांदा टाकून घेणार आहे तळून.
लाल ब्राऊन होईपर्यंत तळायचा कांदा. आता आपण कांदा तळून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे कांदा तळून घ्यायचा. आपला भात चांगला आता अर्ध कच्चा झालेला आहे, बघू शकता. अर्ध कच्चा चांगला शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि पाणी नितळूयात. मी आता हे आपले तांदूळ शिजलेले आहेत. मी आता या चाळणीत पाणी मिसळून घेणार आहे. सर्व भात टाकून अशा प्रकारे पाणी मिसळत गेलेलं आहे. इकडे आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आता मी काढून घेणार आहे. बघू शकता पूर्ण कांदा मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी कांदा तळून घेतलेला आहे कुरकुरीत. आता आपण हे सोयाबीनला आता हे करून घेणार आहोत, हे सर्व मसाल्यामध्ये गिरवी करून. यात मी हे खडे मसाले टाकणार आहे. शहाजिरे, तेजपत्ता, दालचिनी, पुन्हा मिरे, लवंग हे टाकून घेणार आहे. टाकलेलं आहे. मी लगेच कांदा टाकून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेणार आहे. थोडासा कांदा भाजल्यानंतर आपण हे टोमॅटो टाकणार आहे.
अशा प्रकारे मी आता बनवून घेणार आहे ग्रेव्ही. कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे. मी त्यात टोमॅटो टाकून घेणार आहे. मिक्स करून घेणार आहे. मी यात चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. यात लाल तिखट मिरच्या, थोडीशी हळद मिक्स करून घ्यायचं सर्व. चांगला मसाला झाला ग्रेव्ही. आता आपला मसाला तयार झालेला आहे. मी यात बिर्याणी मसाला आपण आणलेला तो टाकून घेणार आहे. मिक्स करून घेणार आहे. बघा, आपला मसाला असा तयार झालेला आहे. आता हे आपण बनवून घेतलेलं आहे दह्यामध्ये. आता मी ते टाकणार आहे पेस्ट, हे सोयाबीन या मसाल्यामध्ये. मिक्स करून घेणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा.
असं परतून घ्यायचा. आपण थोड्या वेळ याला शिजू देणार आहोत मसाल्याला, पाच मिनिट. बघू शकता आपला मसाला तयार झालेला आहे चांगला. आता मी थर देणार आहे भाताचा आणि ह्याचे सोयाबीनचे. त्यासाठी मी पातेलं घेतलं आहे. मी याला थोडंसं तूप लावून घेणार आहे सगळीकडं. बघू शकता मी तूप लावून घेतलेलं आहे. मी ब बटाटे आता बुडाला ठेवणार आहे सगळे असे. मी चिप्ससारखे कट करून घेतलेले आहे. मी बटाटे टाकून घेतलेले आहेत. आता मी भाताचे थर देणार आहे. मी आधी भात टाकून घेणार आहे. अशा प्रकारे भात टाकून घ्यायचा सगळीकडे. आता मी हे ग्रेव्ही टाकून घेणार आहे याच्यावर सगळीकडं पैसून. आणि एक थर देणार आहे. बघू शकता अशा प्रकारे थर द्यायचे, सगळीकडं पैसायचं. हे सर्व टाकून घेणार आहे आता बनवलेली ग्रेव्ही अशा प्रकारे. अशा प्रकारे मी दिलेला आहे. आता यावर मी परत भात टाकून घेणार आहे आहे ते सर्व.
असं करून घ्यायचं. मी आता ही गॅसवर, लो गॅसवर ठेवणार आहे. गॅस चालू करून लो गॅसवर पाच दहा मिनिट ठेवणार आहे लो गॅसवर झाकून. मी यावर तूप टाकून घेणार आहे. थोडंच टाकून घ्यायचं, खूपच छान लागतो, टेस्टी. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. मी हे कांदा टाकून घेणार आहे वर, सर्व कांदा. आता आपण बघूया दहा मिनिटांनी. मी आता झाकून ठेवणार आहे. हा मसाला खडे मसाल्यासोबत कलर आलेला आहे, आपण ते कलर टाकणार आहोत. हे आपण कलर वरून टाकून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं. अशा प्रकारे आपला कलर. आता खिचडीमध्ये अशा प्रकारे सगळीकडे असं गोल टाकून घ्यायचा, सगळीकडं आपला कलर येईल. खिचडी झाल्यानंतर कलर बघा बिर्याणी. बघा दहा मिनिट झालेले आहेत. अशा प्रकारे आपली बिर्याणी तयार झाली आहे. का कलर टाकलेला ती मस्तच झालाय. आता आपण प्लेटमध्ये घेऊन बघूया सोयाबीन बिर्याणी. बघू शकता अशा प्रकारे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.